मित्र हो, खजूर खाणं हे आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी चांगलं असतं हे सर्वांनाच माहिती आहे. म्हणून सर्वजण हल्ली खजूर खाताना आवर्जून दिसून येतात. परंतु नव्वद टक्केपेक्षा जास्त लोकांना खजूर खाण्याच्या बद्दल सविस्तर शास्त्रीय माहिती नसतेच. त्यामुळं बऱ्याचदा त्यांना खजूर खाण्याचा फायदा होण्याच्या ऐवजी तोटाच होऊन बसतो. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खजूर खाण्याचे शास्त्रोक्त फायदे कुठले कुठले आहेत, खजूर नेमकी कोणी खावी, कोणी नाही खावी, कुठल्या वेळेला खावी, किती प्रमाणामध्ये आणि कशा प्रकारे खावी, यासोबतच जर तुम्हाला डायबिटीस असेल, तुमच्या रक्तातली खराब चरबी वाढली असेल, तुमचं वजन वाढलं असेल किंवा हृदयविकार असेल, रक्तवाहिन्यांचे आजार असतील तर अशा प्रकारच्या आजारामध्ये तुम्ही खजूर खाऊ शकता का? खाऊ शकत असाल तर ती किती प्रमाणामध्ये कशा पद्धतीने खाऊ शकता? आणि सगळ्यात महत्वाचं, ओली खजूर अर्थात कच्ची खजूर, पिकलेली खजूर आणि वाळलेली खजूर याच्यामध्ये नेमका काय फरक आहे, याच्यापैकी नेमकी कोणती खजूर आपल्या आरोग्यासाठी चांगली असते, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला समजतील अशा भाषेमध्ये सविस्तर शास्त्रोक्त पद्धतीने मी सांगणार आहे. मात्र विनंती असेल की हा व्हिडिओ तुम्ही पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका, मुद्दा ना मुद्दा समजून घ्या. अजून एक विनंती असेल, जर चॅनलवरती नवीन असाल किंवा आजपर्यंत आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईबच केलं नसेल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर एक प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे. तुम्ही आजपर्यंत खजूर कशा पद्धतीने घेतली, किती प्रमाणामध्ये घेतली आणि त्याचा तुम्हाला कशा प्रकारे फायदा झाला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. मित्र हो, सगळ्यात सुरुवातीला पाहूया खजुराला नैसर्गिक ऊर्जेचा स्रोत का मानला जातो, खजुराला सुपरफूड का मानलं जातं, खजुरामध्ये अशी कुठली पोषक तत्व आहेत ज्याच्यामुळे या खजुराचा आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्य तंदुरुस्त राहण्यासाठी फायदा होतो. मित्र हो, जर तुम्ही शंभर ग्राम खजूर घेतले तर त्यामधून आपल्याला साधारण दोनशे पन्नास ते दोनशे ऐंशी किलो कॅलरीज इतकी कॅलरीज अर्थात उष्मांक मिळतात. या शंभर ग्रॅम खजुरामधून आपल्याला साधारण सत्तर ते पंच्याहत्तर ग्रॅम इतके कार्बोदक अर्थात कार्बोहायड्रेट मिळतात. फायबरचं प्रमाण सरासरी सात ग्रॅम आहे आणि प्रोटीन सरासरी दोन ग्रॅम मिळतात.
यासोबतच याच्यामध्ये नैसर्गिक साखर आहे. खजुराचा ग्लायसेमिक इंडेक्स त्याच्या प्रकारानुसार साधारण पन्नास ते सत्तर इतका आहे. याशिवाय खजुरामध्ये potassium, magnesium, phosphorus, manganese, copper, iron यासारखी खनिज अक्षरशः खचाखच भरलेली आहेत. यासोबतच व्हिटॅमिन के, व्हिटॅमिन ई आणि व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स समूहातली जीवनसत्व देखील खजुरामध्ये परिपूर्ण भरलेली आहेत. आणि म्हणूनच आपल्याला या खजुराचा आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी फायदा होणार आहे. नेमके कोणते कोणते फायदे आपल्याला नियमित खजूर खाल्ल्यानं होतात हे आपण पाहूया. सगळ्यात पहिला फायदा आहे, खजुरामध्ये मुबलक प्रमाणामध्ये नैसर्गिक फायबर आहे, तंतुमय पदार्थ आहेत, त्यामुळे आपल्या पचनशक्तीच्या आरोग्यासाठी नैसर्गिक वरदान मानली जाते. जर तुम्हाला बद्धकोष्ठता असेल, पोट व्यवस्थित साफ होत नसेल, अपचनाचे त्रास असतील, आतड्याच्या हालचाली मंदावल्या असतील, पोटामध्ये सतत गॅस होत असेल, टंब होत असेल, पोट डंबारल्यासारखं वाटत असेल, भूक जास्त लागत नसेल, तर अशा वेळी खजूर आपल्याला औषधासारखी काम करते. कारण याच्यामध्ये असणाऱ्या फायबरमुळे आपल्या पचनशक्तीचं आरोग्य मजबूत होऊन पचनाच्या विकारापासून आपला बचाव होतो. दुसरा महत्वाचा फायदा आहे, याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये अँटीऑक्सिडंट आहेत, ज्याच्यामुळे आपली प्रतिकार शक्ती वाढते, वेगवेगळ्या आजारापासून आपला बचाव होतो. कुठला आजार ऑलरेडी तुम्हाला झाला असेल तर त्याच्यापासून दुरुस्त करण्याच्यासाठी देखील ही प्रतिकार शक्ती, ही अँटीऑक्सिडंट आपल्याला मदत करतात. याच्यामध्ये असणारी फ्लेव्होनॉइड्स नावाचे जे अँटीऑक्सिडंट आहेत याच्यामुळे डायबिटीस, कॅन्सर किंवा अल्झायमर नावाच्या आजारापासून दूर राहण्यासाठी किंवा त्याच्यापासून बचाव करण्यासाठी मदत होते. याच्यामध्ये असणाऱ्या कॅरोटेनॉइड नावाच्या अँटीऑक्सिडंटमुळे आपल्या डोळ्याचं आरोग्य चांगलं राहून दृष्टी सुधारण्यासाठी मदत होते आणि फेनॉलिक ऍसिड नावाच्या अँटीऑक्सिडंटमुळे वेगवेगळ्या प्रकारची कॅन्सर आणि हृदयविकाराचा धोका देखील कमी करण्यासाठी फायदा होतो. तिसरा महत्वाचा फायदा आहे ब्रेनसाठी अर्थात मेंदूसाठी. या खजुराच्या मध्ये असणारे जे घटक आहेत त्यांच्यामुळे आपल्या शरीरामध्ये न्यूरोट्रान्समीटर चांगल्या प्रकारे तयार होण्यासाठी मदत होते. यासोबतच याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये डोपामाइन आणि सेरोटोनिन नावाचे हॅपी हॉर्मोन्स स्रावले जातात, ज्याच्यामुळे आपला मूड चांगला सुधारतो, डिप्रेशन, नैराश्य या आजारापासून बचाव होतो, स्मरणशक्ती चांगली सुधारते. वय वाढेल तसं तुमच्या मेंदूमध्ये होणारे एज रिलेटेड जे चेंजेस आहेत, डिजनरेटिव्ह चेंजेस, मेंदूची झीज, मेंदूच्या पेशींची झीज होणं, मेंदूची कार्यक्षमता कमी होणं, यापासून देखील बचाव होतो आणि मेंदू सशक्त होतो, मजबूत बनतो. नंबर चार, खजुरामध्ये नैसर्गिक गोडवा आहे, त्यामुळे खजूर हे साखरेला अत्यंत चांगला पर्याय मानले जातात. खजुराची जर तुम्ही पेस्ट बनवली आणि ती पेस्ट जर तुम्ही तुमच्या आहारामध्ये गोडवा निर्माण करण्यासाठी वापरली तर त्याचा फायदा तुम्हाला होतो. गोडवा तर येतोच येतो, सोबतच याच्यामध्ये असणारं फायबर, अँटीऑक्सिडंट, वेगवेगळी जीवनसत्व आणि खनिज आपल्याला मदत करतात. पाचवा फायदा आहे, जे लोक नियमितपणे त्यांच्या आहारामध्ये खजुराचा समावेश करतात योग्य पद्धतीनं, मी सांगितलेल्या पद्धतीनं, त्यांची हाडं आणि सांधे मजबूत राहण्यासाठी मदत होते. कारण खजुरामध्ये फॉस्फरस, मॅग्नेशियम आणि कॅल्शियम मुबलक प्रमाणामध्ये आहे. व्हिटॅमिन के व्यवस्थित असल्यामुळं शरीरामध्ये कॅल्शियमचा देखील समतोल चांगला राखला जातो आणि एकूणच हाडं असतील किंवा सांधे असतील यांची मजबूती चांगली होते, यांच्या आजारापासून बचाव होतो. वय वाढल्यानंतर ऑस्टिओपोरोसिस किंवा हाडं ठिसूळ होण्याचा जो त्रास असतो तो कमी होण्यासाठी किंवा त्याच्यापासून बचाव होण्यासाठी देखील या खजुरामुळे मदत होते. सहावा महत्वाचा फायदा आहे, खजुरामुळे शरीरामध्ये लागलीच तुरंत एका झटक्यामध्ये चांगल्या प्रकारची एनर्जी तयार होते. एक चांगली ताकद देणारा हा पदार्थ आहे, हे फळ आहे, ड्रायफ्रूट आहे, कारण याच्यामध्ये ग्लुकोज, सुक्रोज आणि फ्रुक्टोज नैसर्गिकरित्या खचाखच भरलेला आहे. त्यामुळे तुम्ही बघा, खजूर एक जरी खाल्ली तर तुम्हाला लगेचच तात्काळ एनर्जी मिळते, ताजातवाना वाटायला लागतं, थकवा तुमचा कुठल्या कुठं पळून जातो. त्यामुळे जर तुम्ही दिवसभर शारीरिक कष्टाची कामं करत असाल किंवा वर्कआउट करत असाल जास्त प्रमाणामध्ये, हालचाली तुमच्या जास्त असतील किंवा तुम्हाला कुठल्याही आजारपणामुळे थकवा आलेला असेल, तुमच्या शरीरामध्ये कुठल्या ना कुठल्या कारणामुळे अशक्तपणा आला असेल, कुठलंही काम करण्याची शक्ती तुमच्या शरीरामध्ये नसेल, तर खजूर तुम्हाला ही शक्ती पुन्हा नव्यानं आणण्यासाठी मदत करणार आहे. सातवा फायदा, हृदय आणि रक्तवाहिन्यांच्या आरोग्यासाठी खजूर अक्षरशः नैसर्गिक वरदान मानलं जातं, कारण याच्यामध्ये असणारं पोटॅशियम आपल्या शरीरातील रक्तदाब चांगल्या प्रकारे नियंत्रित ठेवतो, वाढलेला असेल तर तो कमी करण्यासाठी मदत करतो. याच्यामध्ये असणारं जे फायबर आहे, नैसर्गिक तंतुमय पदार्थ आहेत, याच्यामुळे आपल्या रक्तातील खराब चरबी कमी होऊन एल डी एल किंवा ट्रायग्लिसराईड किंवा टोटल कोलेस्ट्रॉल नियंत्रित ठेवण्याच्यासाठी देखील हे खजूर, याच्यामध्ये असणारे अँटीऑक्सिडंट, याच्यामध्ये असणारं फायबर आपल्याला मदत करतं. हृदयविकाराचा धोका कमी करण्यासाठी आपल्याला याची मदत होते. मॅग्नेशियम मुबलक प्रमाणामध्ये असल्यामुळे रक्तवाहिन्या चांगल्या प्रकारे प्रसरण पावतात, रिलॅक्स होतात, त्या जास्त दाबल्या जात नाहीत, त्याच्यामुळे तिथून जाणारा रक्तप्रवाह अतिशय चांगल्या प्रकारे प्रत्येक अवयवाला पोहोचवला जातो. एकूणच रक्ताभिसरण सुधारण्यासाठी देखील ह्या खजुरामुळे आपल्याला मदत होणार आहे. आठवा फायदा, पुरुषांच्या प्रजनन शक्तीसाठी हे वरदान मानलं जातं, कारण याच्यामध्ये असणारे व्हिटॅमिन बी सिक्स, वेगवेगळ्या प्रकारचे अमायनो ॲसिड, मॅग्नीज नावाचा जो घटक आहे तो पुरुषांच्या शरीरामध्ये शुक्राणू वाढवण्यासाठी, शुक्राणूची जी प्रत आहे, क्वालिटी आहे ती वाढवण्यासाठी, सुधारवण्यासाठी, त्यांची हालचाल चपळाई वाढवण्याच्यासाठी आपल्याला मदत करतात. त्यामुळे एकूणच पुरुषांचं लैंगिक आरोग्य चांगलं राहतं, त्यांचा स्टॅमिना चांगला मजबूत होतो, त्यांच्या शरीरामध्ये जर लैंगिक कमजोरी आली असेल तर ती देखील भरून काढण्यासाठी अतिशय चांगला फायदा होतो. नववा फायदा आहे स्त्रियांच्यासाठी. गरोदरपणाच्या शेवटच्या काही आठवड्यामध्ये ज्या स्त्रिया मुबलक प्रमाणामध्ये जर खजूर खात असतील तर त्यांना डिलिव्हरी चांगली होण्यासाठी, व्यवस्थित होण्यासाठी मदत होते. यासोबतच गरोदरपणाच्या काळामध्ये रक्तक्षय म्हणजेच हिमोग्लोबिन किंवा लाल रक्तपेशी कमी होण्याची शक्यता जास्त असते. अशा वेळी खजूर रक्तवाढीसाठी देखील मदत करतं. डिलिव्हरीच्या काळामध्ये बहुतांश वेळेला अशक्तपणा जाणवतो, कमजोरी जाणवते, ही देखील कमजोरी अतिशय चांगल्या प्रकारे कमी करण्याच्यासाठी खजूर आपल्याला मदत करतो. दहावा फायदा आहे त्वचा आणि केसांच्या आरोग्यासाठी. या खजुराच्या मध्ये असणारे व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट आपल्या शरीरामध्ये कोलॅजन नावाचे महत्वाचे प्रोटीन तयार करण्यासाठी मदत करतात आणि याचा परिणाम म्हणून आपली त्वचा नेहमी तुकतुकीत राहते, सुंदर नितळ राहते त्वचेमधला जो टोन आहे, त्याची जी इलॅस्टिसिटी आहे, त्याच्यातला जो नॅचरल ताण आहे तो व्यवस्थित मेंटेन केला जातो आणि तुम्हाला अकाली वृद्धत्व, म्हातारपण येण्यापासून बचाव होतो. तुमच्या चेहऱ्यावरती काळे डाग आले असतील, वयोमानानुसार तुमच्या चेहऱ्यामध्ये त्वचेमध्ये बदल होत असतील किंवा सुरकुत्या पडत असतील, चेहरा निस्तेज झाला असेल तर तो पुन्हा नव्यानं टवटवीत राहण्यासाठी देखील या व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंटमुळे आपल्याला फायदा होतो. यासोबतच या खजुराच्या मध्ये असणारं vitamin B six, iron, folic acid आणि व्हिटॅमिन ई आपल्या केसांच्या आरोग्यासाठी अतिशय चांगलं फायदेशीर ठरतं. केस गळणं असेल, केसामध्ये कोंडा होणं असेल, केसामध्ये खाज सुटणं असेल, केस अशक्त होणं असेल, लगेचच तुटणं असेल, केसाला फाटे फुटणं असेल, याच्यापासून देखील चांगला बचाव होण्यासाठी आपल्याला नैसर्गिक मदत होते. अकरावा महत्वाचा फायदा आहे याच्यामध्ये आयर्न अर्थात लोह मुबलक प्रमाणामध्ये असल्यामुळं रक्तवाढीसाठी अतिशय चांगला फायदा होतो. ज्या कोणाला रक्त कमी आहे किंवा हिमोग्लोबिन कमी होतं, लाल रक्तपेशी कमी होतात, रक्तस्रावाचे आजार आहेत, स्त्रियांच्या मध्ये असतील किंवा लहान मुलांच्या मध्ये, वयस्क लोकांच्या मध्ये मधलं याच्यामधलं आयर्न रक्त चांगलं तयार होण्याच्यासाठी बनण्यासाठी मदत होते आणि आपल्याला या ॲनिमिया नावाच्या गंभीर आजारांपासून बचाव होतो. आणि बारावा महत्वाचा फायदा आहे, खजूर सहजपणे उपलब्ध असतं, ते स्वस्त आणि मस्त आहे, त्यामुळं आपण आपल्या दररोजच्या आहारामध्ये याचा आवर्जून समावेश करावा. आता पाहूया खजूर नेमकं कधी खायचं. तर शक्यतो खजूर तुम्ही सकाळी उपाशीपोटी खा, रात्री तुम्ही पाण्यामध्ये ते भिजू घाला किंवा दुधामध्ये भिजू घाला आणि सकाळी ते दुधामध्येच कुस्करून घ्या आणि ते तुम्ही चमच्यानं हळूहळू खाऊ शकता. आणि याच्यामुळं तुमच्या शरीराचा रात्रभर झालेला जो उपवास आहे त्याच्यामुळे झालेला जो अशक्तपणा आहे तो कुठल्या कुठं पळून जातो. यासोबतच जर तुम्ही सकाळी उठल्यानंतर चालायला फिरायला जाणार असाल किंवा कुठला व्यायाम ऍक्टिव्हिटी करणार असाल तर अशा वेळी देखील तुम्ही या व्यायाम करण्याच्या अगोदर एक पंधरा वीस मिनिट जर दोन खजूर अशा प्रकारे दुधात मिक्स करून किंवा पाण्यातून किंवा बारीक तुम्ही चुरून त्याच्यावरती थोडंसं तूप टाकून जर घेतलं तर नक्कीच तुम्हाला याचा चांगला फायदा होणार आहे. किंवा वर्कआउट करून आल्यानंतर देखील तुम्ही हे खजूर खाऊ शकता. पुढचा मुद्दा आहे खजूर दररोज किती खावे. जर तुमचं वर्कआउट जास्त असेल, शारीरिक कष्ट, शारीरिक श्रमाचं काम असेल, वजन उचलायचं किंवा गौंड्याच्या हाताखाली शेतामध्ये काम असेल किंवा अजून काही शारीरिक हालचाल जास्त होत असतील, तुम्हाला दिवसभरामध्ये जास्तीच्या कॅलरीज लागत असतील तर दिवसभरामध्ये तुम्ही चार पाच खजूर अगदी सहजपणे खाऊ शकता. मात्र जर तुम्ही बैठे काम करत असाल, तुमचं वजन जास्त वाढलेलं असेल, तुम्हाला डायबिटीस असेल, रक्तातील साखर नियमितपणे वाढत असेल तर अशा वेळी मात्र दिवसातून फक्त दोनच खजूर तुम्हाला खायचे आहेत. हे खजूर खात असताना सुद्धा अशा लोकांनी ज्यांचं वजन वाढलेलं आहे, ज्यांना शुगर आहे किंवा चरबी वाढलेली आहे, ज्यांना जास्तीच्या कॅलरीची गरज नाही, बैठे काम करतात, अशा लोकांनी खजूर जेवताना कधी सुद्धा खायचे नाहीत.
जेवण झाल्यानंतर दोन जेवणाच्या मध्ये तुम्ही खजूर खाऊ शकता किंवा मगाशी सांगितल्याप्रमाणे वर्कआउट, व्यायाम करण्याच्या आधी किंवा व्यायाम करून आल्यानंतर तुम्ही हे खजूर आवर्जून घ्या, तुमचा थकवा कुठल्या कुठं पळून जाईल. मधुमेहींनी वजन जास्त असणाऱ्या लोकांनी दोन पेक्षा जास्त खजूर अजिबात खाऊ नये. यासोबतच अशा लोकांनी हे खजूर खात असताना त्यांच्या रक्तातली साखर खजुरामुळे जास्त वेगानं जास्त लवकर वाढू नये म्हणून खजुराबरोबर तुम्ही दहा बारा शेंगदाणे खाऊ शकता किंवा एखादा चमचा सूर्यफुलाच्या बिया, एखादा चमचा जवस असेल किंवा थोडेसे तीळ देखील तुम्ही याच्यासोबत खाऊ शकता. याच्यामुळे नेमकं काय होईल, जेव्हा तुम्ही खजूर या तेल बियांच्या बरोबर खाता किंवा दोन तीन बदाम याच्या बरोबर तुम्ही खाऊ शकता, याच्यामुळे काय होईल, या ज्या तेल बिया आहेत या तेल बियाच्या मध्ये असणारे इतर पोषक घटक, याच्यामध्ये असणारं फायबर, तंतुमय पदार्थ हे त्या खजुराच्या मध्ये चांगले मिक्स होतील तुमच्या पोटामध्ये आतड्यामध्ये गेल्यानंतर. त्यामुळे खजुराच्या मध्ये असणारं जे कार्बोहायड्रेट आहे त्याचं साखरेत रूपांतर होण्याचं जे प्रमाण आहे किंवा त्याचा जो वेग आहे तो नैसर्गिकरित्या नियंत्रित ठेवला जाईल आणि खजूर खाऊन सुद्धा तुमच्या रक्तातील साखर अचानक वाढणार नाही. पुढचा मुद्दा, खजूर खाल्ल्यानंतर वजन वाढतं का? आताच सांगितलं, खजुरामध्ये साधारण एक मध्यम आकाराचं जे खजूर आहे त्याच्यामधून आपल्याला साधारण वीस ते पंचवीस कॅलरीज इतकी ऊर्जा मिळते. यासोबतच कार्बोहायड्रेट मुबलक प्रमाणामध्ये असल्यामुळे तुम्हाला वजन वाढण्याची शक्यता असते. मात्र असं असताना सुद्धा याच्यामध्ये असणारं जे फायबर आहे, इतर पोषक तत्व आहेत, ती आपल्याला वजन कमी करण्यासाठी देखील मदत करतात. मात्र तुम्हाला प्रमाण कमीच ठेवायचं आहे. मित्र हो, तुमचं वजन जास्त असू द्या, तुमच्या रक्तातली साखर वाढलेली असू द्या, कधीही तुम्ही नैसर्गिक पदार्थ खात असताना अजिबात विचार करू नका मी खाऊ का नको, खाऊ का नको, ते बिनधास्त खा. मात्र ते खात असताना अति तिथं माती हा नियम लक्षात ठेवा. प्रमाणातच खा आणि ते खाण्याची पद्धत आणि त्याची वेळ व्यवस्थित असावी याच्याकडे लक्ष द्या. पुढचा मुद्दा, कच्चे अर्थात ओले खजूर, पिकलेले खजूर आणि वाळलेले खजूर याच्यामध्ये काय फरक आहे? साधा सोपा फरक आहे. खजूर जेवढे ओले किंवा कच्चे असतील तेवढं त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त आणि साखरेची मात्रा कमी असणार आहे, तेवढी त्याची ग्लायसेमिक इंडेक्स कमी असणार आहे. जशी जशी खजूर पिकली जाईल तसं तसं त्याच्यातलं पाण्याचं प्रमाण कमी होईल, साखरेचं प्रमाण वाढेल, ग्लायसेमिक इंडेक्स वाढेल आणि जेव्हा ती वाळली जाईल तेव्हा त्याच्यातलं पाणी पूर्णपणे निघून जाऊन साखरेची मात्रा, साखरेचं कॉन्सन्ट्रेशन त्याच्यामधलं वाढेल आणि ग्लायसेमिक इंडेक्स देखील वाढेल. त्यामुळे जर तुमचं शारीरिक श्रमाचं काम असेल, कष्टाचं काम असेल, कॅलरीज दिवसभरामध्ये जास्त लागत असतील तर तुम्ही पेंड खजूर किंवा वाळलेली खजूर खा. आणि जर तुम्हाला जास्तीच्या कॅलरीची गरज नसेल, जास्तीच्या रक्तातली साखर वाढू द्यायची नसेल तर शक्यतो तुम्ही कच्ची किंवा ओली खजूर खा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. मित्र हो, तुम्हाला कुठलाही आजार असू द्या किंवा नसू द्या, रोज दोन पेंड खजूर तर तुम्ही आरामशीर खाऊ शकता कुठल्याही दुष्परिणामाशिवाय. शेवटचा मुद्दा आहे, खजूर कोणी खाऊ नये. जर तुम्हाला खजुरामध्ये असणाऱ्या काही घटकांची ॲलर्जी असेल, खजूर खाल्ल्यानंतर विशेष काही त्रास तुमच्या शरीराला होत असेल, पचनशक्तीला, आतड्यांना होत असेल, तर अशा वेळी तुम्ही तुम्ही खजूर खाणं आवर्जून टाळा. शेवटचा बोनस मुद्दा असेल तो म्हणजे लहान मुलं असतील, वाढीच्या वयातली मुलं असतील किंवा गरोदर माता असतील किंवा वयस्क लोक असतील, यांच्यासाठी खजूर अक्षरशः वरदान आहे. परंतु मी सांगितलेल्या प्रमाणात, मी सांगितलेल्या प्रकारे, मी सांगितलेल्या वेळेलाच तुम्ही ते घेतलं पाहिजे, तरच तुम्हाला त्याचा शास्त्रोक्त फायदा होऊ शकतो तुमचं शारीरिक आणि मानसिक आरोग्य तंदुरुस्त ठेवण्यासाठी, तेही कुठल्याही दुष्परिणामाशिवाय, कुठल्याही औषध गोळीशिवाय. तर मित्र हो, नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला शंभर टक्के खात्री आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईकचं बटन न दाबता कृपया पुढे जाऊ नका, कारण अतिशय मेहनत घेऊन आवर्जून वेळ काढून तुमच्यासाठी हा व्हिडिओ मी बनवत असतो. जेव्हा तुम्ही लाईक करता तेव्हा आम्हाला अशा प्रकारे आवर्जून वेळ काढून व्हिडिओ बनवल्याचं सार्थक झाल्याचं वाटतं. यासोबतच हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या जास्तीत जास्त मित्र नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील या खजुरासारख्या सुपर फूडची माहिती मिळेल, ते त्यांच्या आहारामध्ये याचा समावेश करतील, याचा त्यांना फायदा होईल, ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील, छान छान आशीर्वाद देतील. यासोबतच नेहमीप्रमाणेच या व्हिडिओला देखील तुम्ही छान छान कमेंट करून आवर्जून कळवा. परत एकदा जाता जाता विनंती करतो, आठवण करून देतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या मित्र नातेवाईकांना देखील सबस्क्राईब करा. यासोबतच आमच्या या अतिशय महत्वाच्या आरोग्यविषयक कामाला जर तुम्हाला सपोर्ट करायचा असेल तर तुम्ही आमचं चॅनल जॉईन देखील करू शकता, जेणेकरून आम्हाला देखील फायदा होईल आणि तुम्हाला देखील अतिशय चांगला या चॅनलचा, या माहितीचा फायदा होईल. तुमचं दैनंदिन जीवन आनंददायी निरोगी करण्यासाठी कुठल्याही दुष्परिणामाशिवाय नैसर्गिकरित्या. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.